रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली, रीत झाली काही रीत झाली. अगं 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 थांब, अगं थांब. म्हशे रेडा ओढत नेले का? कुठं ओढायला लागली आहेस मला? हा, मी रेडा नाही, माणूस आहे माणूस.
अरे बरं, पण तुझ्यासारखा बिनकामाचा बोलू नका.
अगं तुला ते सोसल का?
तोंड सांभाळून बोला, मी तुमची बायको आहे. मस्त ना मग?
हे तोंड सांभाळायला कुणाला सांगते तुझ्या आईला?
ए, माझ्या आईला शिवी द्यायचं कारण नाही. पन्नास तोळं सोनं दिलं माझ्या आईनं आणि हुंडा बी दिलाय.
हा, तुझ्या बाला आतल्या अंगानं पंचवीस हजार देऊन असलं हे चितार करून आणलंय मी. माझंच नशीब फुटक, नाहीतर माग लागलेले एक एक पुरी अशी.
म्हणे लागलेत माग, म्हणे यांच्या माग लागत्यात म्हणे. हे तुझ्यासारख्या पिंटक्याला माझ्यासारखी जवारी कवळी लुसलुशीत बायको तुला मिळाले, नशीब समोर तुझं.
हे आवाज खाली करायचा. पिंडका असलो म्हणून काय झालं? दहावीस गोळा करून पदरच्या पैशाची पितोय.
झालं ढाय तुला. तुला प्यायचंच नुसतं सुचतंय व्हय? पोरगा मशिदीतल्या चित्रासारखा वाढलाय, त्याच्या लग्नाचं तेवढं बघा.
तुझं पोरग गावात उंडग्यासारखं फिरतय. हा, आत्ताच्या पोरीसनी नवरा नोकरदार लागतोय.
बर.
तुझं पोरग पावनेरला जातय गाडी उपसायला, सगळ्या गावात फिरतय. काय पोरग जन्माला घातलंय, काय घातलंय.
हम्म, तुमच्या भरवशावर बसलो असतो तर ते बी झालं नसतं.
या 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 तुझ्या जिभेला काय हाड आहे का नाही? काय हलकट बोलतेस? हा, तुझ्या या गुणानं झोप लागेना मला.
तर
काल तेवढी चांगली लागलेली बघ.
हं, ते कसं काय?
काल तुझं पोरग क्लिअर होत, नाहीतर ते कडव जीएमच्या बाटली शिवाय झोपत नाही.
हा.
नुसती क्वार्टर मिळती म्हणून गाडी उपसतय. आता ते कुणाच्या गाडीवर गेले हुडकाय पाहिजे. आहे आहे लगीन. अरे बाबा बाबा कुस्ती कुस्ती बाबा कुस्ती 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 ये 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 शड्डू आय ए बाबा कुस्ती अरे लगीन बाबा.
आलं बघ तुझं रेडकू, सारखं म्हणतंय देवा काळजी रे देवा.
कसली आली ह्याला काळजी? पस्तीस वर्षाची आहेत अजून बाकी आणि त्यासनी नाही काळजी, तर ह्याला कसली आली काळजी?
आहे आहे लगीन लगीन कुस्ती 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 आय लगीन बाबा कुस्ती बाबा कुस्ती, नाहीतर नाहीतर करील तुझ्या संग मी मस्ती.
बाबा
वड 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 घे मागल्या बाजूला, टाक रिवर्स गेअर, जातोय का बघ मेंदू पतूर बडका याच्या आईला. काय हे जे लगीन होईल, बडक घेऊन निम्म पोट भरतय. गायच्या पुडी दोन दिवसाला पुरणा आणि संध्याकाळी तळ्यावर जाऊन बसतय बिड्या फुकीत.
पोरग माझं गुन्हाच.
बाबा लगीन कुस्ती कुस्ती.
त्याला जवळ घे आणि तिची दृष्ट काढ चेपली ना.
ये रे ये रे माझ्या बाळा,
आणि ठेव चिनकूट आणून आमच्या तालमीपाशी.
बरं ते राहू दे, माझ्या भावानं धूम काढलाय, जाऊया बघायला, चला बघू.
लगीन लगीन बाबा कुस्ती कुस्ती बाबा कुस्ती. ए शड्डू या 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 या.
अरे माझ्या मांडीव कशाला शड्डू मारतोस? अरे तुझ्या मांडीव तू मार.
नाही कुस्ती कुस्ती कुस्ती.
हा तेच तेच चाललंय तुझ्या कुस्तीचं बघा चाललं काय.
कुस्ती कुस्ती.
अटके कुटके गहू पोळ्या केल्या नऊ, या बडक्या कोण कोण बघ. पुढचं काय मी बोलत नाही तो. का तुझा बोडका काय सोन्याचा आहे रे? हा काय मला शाळेतल्या पोरासारखं वागतईस? पोरगीच्या लग्नाचं वय येऊन गेलं तरी बी शाळेतल्या बारक्या पोरागतच करतेस तू. काय म्हणता, आता पहिल्यासारखी शाळा राहिली नाही. पोरं पोरी रिकाम्या तासाला एकमेकांनी कुणवीत बसत्यात वर्गात. हो रे मर्दा, खरं आहे बघ.
आता शाळा नव्हे, नऊ शाळा झाली अरे ती.
बोलायचं बी कठीण आहे म्हणा. आम्हाला असलं नाद नव्हतं र आमच्या तरण्यापणात.
अजिबात नव्हतं.
अरे काय सांगायचं मर्दा, आत्ता सुधीन केलाय दुधात मी कॉम्प्लॅन घालून पितोय, म्हणून तर माझी काठी अंग काठी घट आहे का.
काय सांगतोयस? अंकाठी ताट लागल्या सगळ्या गुडघ्याची वाट.
काय होईल मर्दा, तरुण वयात रात ध्याळ काम करून करून गुडघ्याची लागली बाबा वाट. आता काय करायचंय?
माझे बी तसंच झालं रे मर्दा. तरुणपणाचं भांगलेलं भांगलेलं बसल्या जागी गेलेत की चकत्या.
सांग की सर्व बोर भांगलून भांगलून बाद व्हायची येळ आली म्हणून.
भांगलून भांगलून बोर भात झालं रे, बोर कसं भांगलो?
आता पहिल्यासारखं दिवस नाहीत. बा मेला तर आम्ही टपाल पाठवीत होतो, तवा दोन दिवसानं कळत होत. तवा मग पोरगी मातीला याची
हवा बघते. आता तसं नाही, आता ते नवीन जिओचं फोर जी कार्ड आले मरायच्या आधी सांगतात लोक, बाबाला जास्त झाले बघून या म्हणत्यात.
आणि त्याला बी कळवल्यावरती लगेच तिकडनं अंगठा वर करतय. ते पण खरं आहे बाबा, पण पोरीची आता कुठं येळ आहे? ती तिकडनं म्हणती या, आई बाबाच्या हातरुणावरला एक फोटो पाठव फेसबुकवर स्टेटस म्हणून. मी इकडेच बघतो.
आणि आत्ताच्या पोरी कॉलेजला म्हणून जात्यात, उंच शिडच्या गाडीवर बसत्यात, शनिवारच्या बाजाराच्या मधल्या वाटेला त्या वड्यात गार सावलीला म्हणून बसत्यात गुल्लू गुल्लू गुल्लू.
अच्छा, तुला बोलल्यावानी का वाटते रे गुल्लू गुल्लू? हा, आणि पोरींच काय सांगायला लागलाय? पोरं तरी कडवी काय चांगली आहेत काय? पहिली मसोदीत बसत होती आणि आता त्या जीएम आणि आर्यनच्या नादात तयाव त्या वडाखाली जाऊन बसत्यात रे तगनी. कोण सिगरेट वडतोय, कोण मुलीन बिडी मंडल मधली बिडी वडतोय.
असंच गेलं आता. आता बोलून बोलून बडका बी कोरडाने बाहेर यायला लागलाय.
जरा पाणी पिन बोटीवाला येतोय काय?
नाही, त्याला चिकटपणाच काही नाही रे. भूक लागली, भूक
भूक लागली.
समोसे, गरमागरम समोसे, रातचं तळणार, सकाळी ऊन करून आणणार, त्याच्या बरोबर सॉस देणार. ए गरमागरम गरमागरम समोसे.
अरे ये लेका माझ्या, हे काय नवीन आणलंयस रे?
आपण ते ऑब्जेक्शन काढू नको, भूक लागली अरे.
अरे विचारून तरी बघाय पाहिजे. गरमागरम सामोसे अरे वा वा वा, आधीच नाही दात, त्यातले ते वटाणे चावतील का लेका?
ग बस मर्दा, त्याला काय होतंय? कसं चापलायचं दोन्ही हिरड्यांच्या मधोमध धरायचं चावाय बघायचं.
सांगतो यो मला, म्हणजे आता धरले की आठवडा जाईल तेवढ्या. हा तेच खातो काय म्हणता, तिथे सगळ्यात बसायचं, हिरड्या दुखत्यात आता. रातचं तळल्यानं समोस आणि सकाळच्याला बटाटू बटाटू जातील की सटाट निसटून आणि लंगोट्यात राहतील वटाणा.
ए गरमागरम समोसे,
ए माझ्या इकडे ते किती वार समोसा?
पाचला दोन दहाला एक देऊ का?
काय लेका माझ्या तुझा हिशोब, पाचला दोन आणि दहाला एक वय, असं कुठं असतंय काय लेका?
काय कामांना? अरे लेका शाळेला जाईत जा, तुझ्यामुळं काय झालं तुझं गणित सगळं उलट उठतंय बघ. हे बघ रामांना, तुला समोसा घेऊ वाटलं तर घे, खरं माझ्याविषयी शाळेचा विषय काढायला नाही बघ. मी मास्तरला सांगितलंय मी परीक्षेलाच फक्त येणार, तुला घेऊ वाटलं तर घे, नाहीतर मी जातो बघ. ए गरमागरम समोसे.
जा जा, आता शाळेत जाऊन मास्तर नाही जाते, कडवं असंच बोंबलत बसणार. आम्हासनी कशाला लागत्यात समोसा? जा जा बाबा.
अरे मर्द भूक लागली अरे मला, कशाला घालवलंस तिला? इथे भूक लागली मला आणि
म्हातारपणी तुझी भूक आता कोण जाणून घेईल? बस मर्दा नुसतं बडक टाकत.
हा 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 हा, काय नटली सखे हा, आणि कानात चांगलं वारं शिरलेल्या वासरावणी उड्या मारायला लागलीस की. हा, तुझं लगीन करायचं नाही, पोरग्याचं लगीन करायचं आहे.
ए, लई बोलायचं काम नाही. आत्ता जाऊन बाजारात उभा राहिलो का नाही मग लाईन मग लाईन.
तर तर तुला मागणी घालायलाच बसल्यात का नाही जणू सगळी? म्हण लाईन लागेल, पुढनं बघितलं तर तुझ्या मड्याला सुद्धा कोण येणार नाही.
ए, लई बोलायचं काम नाही. आईला जाऊन सांगीन पन्नास तोळा सोनं घेऊन आलो माहेरासनं. हा.
तीन तीनदा कशाला धावतीस माहेरपणचा नखरा गे, ढाण्या वाघाच मांजर झालंय नवऱ्याचं गे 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 माझे राणी.
अरे बायकोची निंदा करून कशाला भोवतीन मारताय चक्रा हो, आणि गरीब गाय मी वळव संग कुठवर देव टकरा ग रे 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 माझ्या राजा तू रे.
अगं तुझ्या संग मी लगीन केलं तरी तू रागान बघतीस गे, कामावरती मी गेल्यावरती चॅटिंग करत बसतीस ग ग ग ग ग माझे राणी.
एकुलती मी लेक लाडकी, आईला झालं लय वरसान, आणि लगीन लावलं बोंबलत फिरणार या पिंडक्या संग हौसन ग ग ग ग.
तुझ्यासाठी मी फडात जाऊन वडतोय उसाची मुळी गे, भांगलाय जाऊन गावातली तू पोर केलीस खुळी ग ग ग ग ग. अग तुझ्या तोंडाला कोण लागावं, आलाय तोंडाला फेस गे. आता तोंड तू बंद कर राणी, बघती सारी वेस ग ग ग ग ग माझी राणी.
माझ्या राजा,
हे माझे राणी,
माझ्या राजा तू रे,
माझे राणी तू रे. हे माझी आई, बास कर बास कर आता, तुझ्या तोंडाला कोण लागल. अगं पोरग्याचा आवरलंय का बघ जा, त्याला काळा टिकला लाव गालाला, कुठं तरी दिसतावल, आणि मसुदीत जाऊन अंगारा लाव जा जा.
आई, ए आई, मसुदी आई, माझ्या पोराचं एवढं लवकर लगीन ठरू दे, तुला पुढच्या आलाव्यात दंडवत घालते मी.
एक बार, अरे कसली पहिली बार, मगाशी चौकात गेलतो, बघतोय तर काय मसुदी.
वाकून गावातली पोरं मोबाईलवर शिपली काढत्यात आणि ग्रुपवर टाकत्यात मोहरमच्या हार्दिक शुभेच्छा म्हणून.
भारी आहे की भारी दामू. मी काय म्हणतो, आपण बी शिपली काढूया की.
चालतंय की, पण त्याला तोंड मोहर करून काहीतरी करत्यात रे ते. तुझ्याकडं कसला फोन आहे?
हाय की, माझ्या नातवाने जिओचा फोन घेऊन दिलाय पंधराशेचा. त्याला पुढे मागे दोन्हीकडे बी आहे
पुढं माग काय रे?
कॅमेरा.
मग काढ की माझे ने तुझे मिळून शिपली.
अरे बाबा, तुझं तोंड कसं आणि त्यात शिपली काढणे एवढं सोपं नाही. कोण अशी उभारती तर कोण तशी उभारती, कोणी तर बरजी बाहेर काढणे.
अरे काय सांगायचं, यांच्या शिपलीची पोझिशन बघितली का नाही वाटतंय काय माहिती आहे काय?
काय
उन्हाला उभारलेली म्हस कशी अडवान धावती का नाही, कशी तोंड देतात त्यांचे. पहिलं असं काय नव्हतं बाबा.
येणार ना अजून कुठं आलं नाही रे ते?
तुला सगळं सांगितलं तू मोडायलाच बसलाय, म्हणून तुला सगळं सांगत नाही रे. येतील येतील, तुला एवढी का घाई लागली? हा
पाहुणे बघायचं आहे रे.
का ठरलेलं मोडायचा नाद आहे?
कशाला मी
पाहुणे येऊ का?
या की आत येताना कसला त्रास झाला नाही नव?
छे छे, काय नाही. अहो कसला त्रास, तुमच्या रस्त्यानं वरचं खाली आणि खालचं वर झालं, एवढं डबर रस्त्याला.
असू दे असू दे. या बाई कोण म्हणायच्या, लगतच्या का पलीकडच्या? हे नव एवढ्या देखण्या कशा काय म्हणून विचारलं.
ही पोरग्याची आई.
पोरग्याकडे बघून वाटत नाही.
I I I लागे I I लागे बाबा कुस्ती कुस्ती बाबा कुस्ती कुस्ती.
यो यो आलं बघा शड्डू मारत. ते बघा, ए वर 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 कंपनीचाच फॉल्ट आहे बघा.
बर असू दे असू दे, पुढचा कार्यक्रम आवरू. तुम्ही काय खाणारा? फव करू का शेव टाकून उपीट?
बाबा कुस्ती कुस्ती बाबा कुस्ती आई लगीन.
अरे गप रे, अहो झुणका भात करा की.
ग बस, बगल तवा खा खा करते नुसती. अहो दिल्याला शिदुरीचा खाजाने लाडू एका समाजात तोंडात टाकती.
बाबा आईला बोलत नाही, आईला बोलत नाही, आई आई लगीन बाबा कुस्ती आहे कुस्ती.
अरे गप, लाडवाचं नाव काढल्यावर तुझा शेंबूड आला खाली वर वर. आणि हे दोन्ही बी एका सपाट्यात खाती, मला त्यातलं काय दाखवत नाही. पोरगी दाखवायचा कार्यक्रम आधी पुरा करूया. तुम्ही जरा ग बसा दोघं बी.
बाय बलवा बलवा लवकर बलवा पुरगीला बाहेर धर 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 धरू मी काय धरू.
अरे अरे बाळ थांबे जरा, आमची मला मला जरा नाजूक जाय.
बाळ मलमल ये बाहेर.
अरे का रडायला लागलायस?
बाबा बाबा हिला तोंड नाही, कसं करायचं, बोलायचं कसं?
अरे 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 जरा कड काढ. काय बाबा बघल तवा घाई करतोस होय?
पाहुणा पाहुणा पोरगीची साडी करा.
अरे पाहुण्या बिघडलंस काय? पदूरवर घे, पदूरवर घे असं म्हण.
बाळ मलमल पदूर जरा वर कर.
अरे गपके जरा, पडदा उघडल्यावानी हळूहळू पदर वर घेते नव तोंडावरचा.
मलमल उद बाबा उघड बाई पदर, तोंड तोंड बघायचा.
कुस्ती कुस्ती बाबा, कुस्ती कुस्ती कुस्ती.
अरे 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 जरा कड काढ सुकाळीच्या. हा ही मलमल दाखवायला आणली. हा शॅम्पूचा पीस आहे काय तो? तो घ्या आणि वापरून बघा. म्हणाला का डोसकं फिरलं गेलं का तुझं?
कुस्ती कुस्ती बाबा कुस्ती.
आता गाप मर्दा कुस्ती कुस्ती करू नको, आता असू दे. पोरगीला काय विचारायचं ते विचारा.
बरं बरं. बाळ तुझं नाव काय ग?
अब्बा डब्बा चब्बा. कुस्ती कुस्ती आवडली.
बाळ मलमल असं का? तिचं नाव मलमल. आता पुढचा प्रश्न विचारा.
बरं बरं. बाळ तुझं शिक्षण काय ग?
अब्बा डब्बा चब्बा.
आई लगी लगी. सगळ्या प्रश्नाची अशीच उत्तरे देतीस होय बा? तू कुठपतूर शिकलीस?
बाजारवाड्यापासून चौकापर्यंत जे घडलंय ते सगळं शिकलोय.
आणि काय अपेक्षा तुझ्या?
अपेक्षा म्हणजे बघा, मी शेणात हात घालणार नाही, चुलीवरलं जेवण करणार नाही. मी सकाळी आठला उठणार, एक ते चार दुपारी झोपणार, संध्याकाळी सहा ते दहा टीव्ही बघणार आणि रात्री दहाला झोपणार.
बाबा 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 लगी बाबा लगी लगीन लगीन कुस्ती कुस्ती.
अरे अरे गप केले का? हा नुसतं झोपणारच का? अगं हे आमचं शेतकऱ्याचं कुटुंब. हा तिथं काय तू काम करणार का नाही?
पोरग्याला काही विचारायचं असेल तर विचारा.
विचारतो विचारतो बाळ, तुझं नाव काय?
बाबा कुस्ती कुस्ती आई आई लगीन लगीन.
लेका तुझं नाव सांग.
नाव शिरपा सखाराम चोळे. कुस्ती कुस्ती.
चोय चोय हा बेस्ट बेस्ट लय झाक आहे नाव तुझं.
तुझं शिक्षण काय बाबा आणि तुझ्या अपेक्षा काय असल्या तर सांगून काय?
मी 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 शिकत नसतो. मी मी कुस्ती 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 खेळतो, कुस्ती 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 मला सगळं चालतंय. तुमचं शिक्षण काय?
अरे शिकायला नाही अजून तू हा आम्ही शाळेत जाते आता. दामू हे दामू मॅडम आता येतील बघ, चल.
हा बोल की बाबा. येतील येतील. तुझ्या उसाला लागल कोला, तुझ्या उसाला लागल कोला, उस पुरता पुराणी गेला, तुझ्या उसाला लागल कोला. आता काही खाईन बोंड उसाचे. बाई अशा का करायला लागल्या तिला?
शांत हो शांत हो, हे असंच करतय बघा. अहो सांगायसारखं काय नाही. एकांदर मड जरी दारातनं वाजत गेलं तरी अंगात येतंय बघा हिच्या. आणि वर सांगती नदीवर झळांबलंय म्हणून. नदीवर झळांबलंय का उसात झळांबलंय कुणास ठाऊक.
शांत व्हा, सगळेजण शांत बसा. चला शाळा सुरू करायची. आज पहिल्यांदा इतिहासाचा तास घ्यायचा आहे. तर झालं काय, एकदा अकबर बादशहा आपल्या पलंगावर झोपला होता.
बाई हे रामू तात्या खांजाळताय बघा.
काय चाललंय रामू तात्या? परत असं नाही करायचं, वाटल्यास औषध आणा. बर मी कुठे होते?
बाई आत्ता अकबर बादशाच्या पलंगावर तुम्ही सांगत होता.
हा
ग बसा, बाईची जात आहे ती.
आम्ही काय डोंबाऱ्याची आहे म्हणतोय काय घ्यात तो.
ते राहू देत आता. आता मराठी व्याकरणाचा तास. आता मला सांगा बरं, मुलगी सगळ्यांच्याकडे बघून हसते, यामध्ये मुलगी काय आहे ते सांगा.
ती मुलगी चालू आहे चालू. बाबा धरू धरू कुस्ती कुस्ती कुस्ती.
शिरपा, अरे गप्प बस रे. आता पुढचा प्रश्न. इंग्रजांनी चंद्रावर पाणी आणि बर्फाचा शोध लावला आणि यातून तुम्ही सगळे काय शिकलात?
सोपं आहे, एवढं सगळं चंद्रावर गेलेलं आहे, फक्त आता दारू आणि स्नॅक तेवढं वर न्यायचं राहिलं.
सखा अण्णा, काही उत्तर देऊ नका. दामू अण्णा, तुम्हाला काय झालं असायला?
मॅडम, रामू तात्या म्हणतोय तुझी आरची आली या, कशी दिसती बघ म्हणून.
हम्म हम्म
आता मला लाजल्यावानी होत आहे.
मॅडम, ही शाळा शिकणारी नव, लगीन ठरवायच्या कार्यक्रमात तुम्ही मधीच एंट्री केली असा. तुम्हाला काय आठवा आयोग आणि आता नववा लागल. आमच्या पोराच्या लग्नाचं बघूया. आमची पोरं शेतकऱ्याची आहे ते.
अहो, लग्न कशी होतील? मुलं आता व्यसनाधीन झाली आहेत. आई वडिलांचे संस्कार कमी पडतायत. आत्ताची मुलं मुली मोबाईलवर व्हॉट्सअप आणि फेसबुक वापरून चुकीच्या दिशेने जात आहेत. त्यांना चांगलं शिक्षण आणि संस्कार देणं हे आई वडील आणि शिक्षकांचं कर्तव्य आहे.
बाई, तुम्ही सांगितल्यालं मनापासून पटलं बघा.
हम्म.
खरं ह्यासनी या पोरासनी सांगून ऐकत्यात काय? आपलं ऐकायचं गणाचं आणि करायचं मनाचं असं या पोरांची गत आहे. आता बराच वेळ झालाय, गणपती बाप्पा जायची वेळ झाली. आणि सगळीजण बोला बाबा मग माझ्या मागणं, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.